कळी उमलत आहे, फूल फुलत आहे, कळी उमलत आहे. अशा या सुंदर वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अर्पिता शिंदे आणि माझे नाव अनुजा शिंदे. आज आम्ही इयत्ता पाचवी क च्या विद्यार्थिनी परिपाठ सादर करीत आहोत. सु म्हणजे सुंदर विचार, असाच एक सुंदर सुविचार घेऊन येत आहे प्रणिती आवटे.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रणिती आवटे. आजचा सुविचार पहिला, शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजेच व्यायाम होय. दुसरा, पुढे चालत राहणे हा जीवनाचा नियम आहे. धन्यवाद.
धन्यवाद प्रणिती. केव्हा दिवस उगवतो, केव्हा दिवस मावळतो, कोणता वार आणि कोणती तारीख आहे हे आपल्याला पंचांगाच्या माध्यमातून समजते. म्हणून आजचा पंचांग घेऊन येत आहे इनया शेख.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव इनाया मुक्ता शेख. आजचे पंचांग. आज वार सोमवार, दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, माघ तिथी शुक्ल पक्ष द्वितीय, सूर्य सूर्योदय सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झाला असून सूर्य सूर्यास्त सहा वाजून त्रे त्रेपन्न मिनिटांनी होईल. धन्यवाद.
धन्यवाद इनया. उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घटना घडून गेलेली असते आणि त्या दिवसा प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व असते. उगवणाऱ्या नाही घडून गेलेल्या घटनांना उजाळा देण्यासाठी आजचा दिनविशेष घेऊन येत आहे आरोही जोशी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव आरोही योगेश जोशी. आजचा दिवस पहिला दिवस एकोणीसशे चौतीस रोजी विमानाने पार्सल पाठवण्याची सुविधा उपलब्ध झाली. दुसरा दिवस एकोणीसशे चौतीस रोजी उत्कृष्ट हॉकीपटू काशिक हरपाल यांचा जन्म झाला. धन्यवाद.
धन्यवाद आरोही जोशी. बोधकथेचा झरा निरंतर आमच्या हृदयी राहू दे. मूल्यांचा तो भावचनातून मनामनातून वाहू दे, मनामनातून वाहू दे. अशीच एक सुंदर बोधकथा घेऊन येत आहे चैतन्य नालकोल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव चैतन्य अशोक नालकोल आहे. माझ्या बोधकथेचे नाव आहे मोर आणि कावळा. एकदा एका जंगलात एक मोर राहत होता. त्याला त्याच्या बारीक आणि सुंदर पंखांचा खूप अभिमान होता. एके दिवशी त्याला एक कावळा भेटला. तो कावळ्याला म्हणाला, तुझे पिसे किती निस्तेज आणि काळे आहेत. मोर कावळा मोराला काहीच बोलला नाही. मोर कावळ्याला म्हणाला, माझे पिसे बघ किती सुंदर आणि रंगीबिरंगी आहेत. असे म्हणून मोर आनंदाने नाचू लागला. कावळा तेव्हाही काहीच बोलला नाही, शांत राहिला. त्या तेवढ्यात त्या वाटेने एक शिकारी येताना कावळ्या कावळ्याने बघितले. शिकाऱ्याला पाहताच कावळा उडून गेला, पण मोराला उडता येत नव्हते. शिकाऱ्याने मोराला पकडले व घेऊन गेला. तात्पर्य, कधीही कोणाच्या रंगरूपावरून चेष्टा उडवू नये. धन्यवाद.
धन्यवाद चैतन्य नालकोल. जगात ज्ञानाचा विस्फोट झालाय. आता मिळालेले ज्ञान थोड्या वेळाने शिळे होत आहे. स्पर्धा वाढलेली आहे आणि ती टिकवायची असेल तर आपणाजवळ सामान्य ज्ञानाची शिदोरी असणे महत्त्वाचे आहे. यासाठी आजची आजचे प्रश्न घे प्रश्न उत्तरे घेऊन येत आहे गायत्री तारू प्रज्ञा करांडे. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रज्ञा प्रकाश करांडे. आजचे प्रश्न, पहिला प्रश्न, आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? उत्तर, आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री श्री दादा भुसे हे आहेत. दुसरा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? उत्तर, भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. प्रश्न तिसरा, मानवी मेंदूचे वजन किती ग्रॅम असते? उत्तर, मानवी मेंदूचे वजन तेराशे ते चौदाशे ग्रॅम असते. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी आहे. प्रश्न पाचवा, दसरा हा सण मराठी कोणत्या महिन्यात येतो? उत्तर, दसरा हा सण मराठी अश्विन महिन्यात येतो. प्रश्न पहिला, आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत?
दुसरा स्पीकर नाही आपल्याकडं. सांग सांग वैष्णवी, सांग मोठ्याने. येशील त्या शूटिंग मध्ये, सांग मोठ्याने थोडं.
आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री श्री दादा भुसे हे आहेत. हे उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
वा.
आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा, मानवी मेंदूचे वजन किती ग्रॅम असते?
मानवी मेंदूचं वजन किती ग्रॅम असतं सांग.
मानवी मेंदूचे वजन तेराशे ते चौदाशे ग्रॅम असते. हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
हा, सांगा आता.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी आहे. हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा, दसरा हा सण मराठी कोणत्या महिन्यात येतो? दसरा हा सण मराठी अश्विन महिन्यात येतो. हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव गायत्री मनोज तारू. प्रश्न प्रश्न पहिला, ध्वनी तुळजाभवानीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, धाराशिव या जिल्ह्यात आहे. दुसरा प्रश्न, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? उत्तर, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक डेसिबल आहे. तिसरा प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड या जिल्ह्यात आहे. चौथा प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, जायकवाडी प्रकल्प संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. प्रश्न पहिला, तुळजाभवानीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे?
तुळजा भवानीचं मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? सांग रे. हा, मोठ्या आवाजात.
तुळजाभवानीचे मंदिर धाराशिव या जिल्ह्यात आहे.
तुळजाभवानीचे मंदिर धाराशिव या जिल्ह्यात आहे. हे उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते?
ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? सांगता येईल.
ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक डेसिबल आहे. हे उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? मागं सांगा.
माथेरान हे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे.
माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड या जिल्ह्यात आहे. हे उत्तर बरोबर आहे. चौथा प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
जायकवाडी प्रकल्प.